श्रीरामनवमीच्या शुभमुहूर्तावर प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने 6 गायी व एक म्हशीला कत्तलीपासून वाचवण्यात बजरंगी गोरक्षकांना यश मिळालं. दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी श्रीरामनवमी दिनी बजरंगी गोरक्षक नेहमीप्रमाणे कारवाईसाठी निघाले असता मंद्रुपजवळील औराद येथे एक टाटा योद्धा वाहन क्रमांक MH 13 AX 8780 संशयितरित्या गोरक्षकांच्या निदर्शनास आली. या वाहनावर यापूर्वीही कारवाई झाली आहे असे लक्षात येताच त्वरित गोरक्षकांनी सदर वाहनाचा पाठलाग सुरू केला. औराद ते 13 मैलच्या मार्गावर सदर गोतस्कर वाहन चालकाने गोरक्षकांच्या स्कॉर्पिओ वाहनाला अचानकपणे दाबल्याने गोरक्षकांचे स्कॉर्पिओ वाहन पलटी झाली. गोरक्षक जखमी झाले. तरीही गोरक्षक वाहनाच्या बाहेर पडताच त्वरित पोलीस प्रशासनाची व इतर गोरक्षकांशी संपर्क साधून सदर वाहन गुंजेगाव येथे पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले. त्या ठिकाणी वाहन चालक हा वाहन सोडून फरार झाला असल्याचे निदर्शनास आले. गोरक्षकांवर प्रभू श्रीरामांचा व गोमातेचा आशीर्वाद असल्याने एकही गोरक्षकाला गंभीर दुखापत झाली नाही. शेवटी बजरंगी गोरक्षक गोहत्यामुक्त सोलापूरच्या दिशेने वाटचाल करीत आहे. नक्कीच प्रभू श्रीराम गोमाता त्यांना यश मिळण्यासाठी आशीर्वाद देईल व ही सेवा रामनवमी दिनी प्रभू श्रीरामांच्या चरणी अर्पण करतो, असे मत बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी यांनी व्यक्त केले. सदर कारवाईत 4 गीर जातीचे गोवंश, 2 खिल्लार जातीचे गोवंश व 1 म्हशी असे एकूण 7 गोवंशांना कत्तलीपासून वाचवण्यात बजरंगी गोरक्षकांना यश आले. एका अज्ञात चालकाविरोधात प्राण्याचा छळ प्रतिबंधक अधिनियम 11(1) जे भारतीय दंड संहिता 1860 अंतर्गत 427, 504, 506, मोटार वाहन अधिनियम 1988 अंतर्गत 177, 83, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम अंतर्गत 9 अशा प्रकारे संबंधित गोतस्कर चालकाविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. कारवाईतील सर्व गोवंश सुखरूपपणे अहिंसा गोशाळा सोलापूर येथे सोडण्यात आले. कारवाई यशस्वी करण्याकरिता बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, बजरंग दल गोरक्षक विरेश मंचाल, बजरंग दल मंद्रुप प्रखंड प्रमुख रवी म्हेत्रे, गोरक्षक अनिकेत गोरट्याल, विवेक वंगारी आदी गोरक्षकांनी अथक परिश्रम घेतले. कारवाई यशस्वी करण्याकरिता सोलापूर मानद पशु कल्याण अधिकारी महेश भंडारी, मंद्रुप पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांचे मोलाचे सहकार्य लाभले.